नमस्कार, Zakaas Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. पाहूनच तोंडाला पाणी सुटेल असे हे लिंबाचे चटपटीत चवीचे त्याचबरोबर उपवासाला चालणारे लोणचे तुम्हालाही पाहूनच खावेसे वाटते आहे ना? पण प्रत्येक वेळेस लिंबाचे लोणचे केल्यावर त्याला मुरत ठेवावे लागते आणि बऱ्याच दिवस वाट पाहावी लागते. तर आता टेन्शन सोडा, कारण की आज आपण अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तयार होणारे असे हे चटपटीत चवीचे लिंबाचे लोणचे कसे करायचे हे बघणार आहोत. त्यासाठी इथे आपल्याला ताजी लिंब घ्यायची आहे आणि शक्यतो आपल्याला पातळ सालीच्याच लिंबाचा वापर इथे करायचा आहे. सर्वात अगोदर इथे मी पाणी गरम करायला ठेवलेले आहे आणि पाण्याला आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. इथपर्यंत आपण हे पाणी गरम करणार आहोत. पाण्याला उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि आपण जी लिंब घेतलेली आहे तर ती आपण ह्या गरम पाण्यामध्ये घालून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता खूप छान अशी ही फ्रेश लिंब इथे मी घेतलेली आहे. साधारणतः ही पंचवीस लिंब आहे. तुम्ही कितीही लिंबांपासून हे लोणचे तयार करू शकतात, कारण की याचे जे प्रमाण आहे तर ते मी तुम्हाला पुढे जाऊन सांगणारच आहे. आता आपल्याला ही सर्व लिंब ह्या गरम पाण्यामध्ये घालून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, आपल्याला अगदी उकळतं पाणी करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच यामध्ये ही लिंब घालायची आहे. आता आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम बंद आहे. झाकण ठेवून दहा मिनिटे ही लिंब ह्या गरम पाण्यामध्ये असेच राहू द्यायचे आहे. दहा मिनिटानंतर झाकण काढायचे आहे. आपल्याला खूप जास्त वेळही ही लिंब ह्या गरम पाण्यात ठेवायची नाही. आता लिंब ही गरम पाण्यामध्ये घातल्यामुळे याची जी साल आहे तर त्याचा कडवटपणा हा कमी होतो. त्याचबरोबर ही लिंबाची जी सालं आहे तर ती नरम होण्यासाठी सुद्धा मदत होते. खूप जास्त वेळ जर आपण गरम पाण्यात ही लिंब अशीच ठेवली तर पुन्हा याचा कडवटपणा या लिंबाच्या सालीला लागू शकतो. त्यामुळे आपल्याला पाणी गरम असतानाच ही लिंब जी आहे तर ती एका चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे. म्हणजे यामधले जे एक्स्ट्राचे पाणी आहे तर ते पूर्णपणे व्यवस्थित असे निघून जाईल. आता आपल्याला काय करायचे आहे, ही जी सर्व लिंब आहे तर ती आपण पूर्ण पाणी निथळेपर्यंत अशीच पाच मिनिटं ठेवून देणार आहोत. त्यानंतरची प्रोसेस अगदी महत्त्वाची आहे, कारण की आता आपल्याला ही सर्व लिंब जी आहे तर ती एका कॉटनच्या कपड्याने पूर्णपणे कोरडी करून घ्यायची आहे. कुठेही ही लिंब ओलसर असता कामा नये. आणि यानंतर आपण आता लिंबाचे लोणचे करण्यासाठी ज्याही कोणत्या वस्तू वापरणार आहोत त्यासुद्धा आपल्याला पूर्णपणे कोरड्या करून घ्यायच्या आहेत. ओलसर वस्तूंचा वापर आपल्याला इथे अजिबात करायचा नाही. आणि ही सर्व लिंब पुसून अगदी कोरडी केलेली आहे. आता आपण ही लिंब कट करून घेणार आहोत. तर इथे सुरी घेताना सुद्धा आपल्याला ती सुरी पूर्ण कोरडी करून घ्यायची आहे आणि शक्यतो धारदार सुरीचा वापर करायचा आहे, कारण की आता ही लिंब आपण गरम पाण्यात ठेवली होती त्यामुळे हे लिंबांचे जे साली आहे तर त्या नरम झालेले आहे. त्यामुळे आपण जर धारदार सुरीचा वापर केला तर ही लिंब पटकन कट करता येतील. कट करून झाल्यानंतर हे लिंबाच्या ज्या फोडी आहेत तर त्यामधून आपल्याला सर्व बिया ह्या बाजूला करून घ्यायच्या आहे.
कारण यामधल्या लिंबाच्या ज्या बिया आहेत तर त्या जर लोणच्यामध्ये आल्या तर अशा वेळेस लिंबाचे लोणचे हे कडवट बनण्याची शक्यता असते. त्यामुळे आपल्याला काळजीपूर्वक अगदी एकूण एक बी ह्या लिंबाच्या फोडींमधून बाजूला करून घ्यायची आहे. आता इथे मी एका लिंबाच्या चार फोडी करून घेत आहे, पण तुम्ही इथे लिंबाच्या अगदी बारीक बारीक सुद्धा फोडी ह्या करून घेऊ शकतात. आता जर तुमच्याकडे असं सुरीने जर लिंबू कापणे शक्य नसेल तर असं हे कटर प्रत्येकाच्याच घरात असते किंवा विळी असते, या कटरचा वापर करून सुद्धा तुम्ही असे हे लिंबू कट करून घेऊ शकतात. आता अशा पद्धतीने सुद्धा लिंबू कट केले तर ते कट करायला सुद्धा सोपे जातात. आणि पुन्हा आपल्याला तीच प्रोसेस करायची आहे, ते म्हणजे आपल्याला ह्या लिंबाच्या फोडीमधून सगळ्या बिया ह्या काढून घ्यायच्या आहे. आता सर्व लिंबांच्या फोडी ह्या मी करून घेतलेल्या आहे, तर लगेचच एक मिक्सरचे भांडे घेतलेले आहे. आता लिंबाच्या फोडी जास्त होत्या म्हणून मी आता दोन बॅचमध्ये ह्या लिंबाच्या फोडी ह्या मिक्सरमधून दळून घेणार आहे. आता मिक्सरमधून आपल्याला हे जे लिंबू आहे तर ते दळताना खूप जास्त बारीक पेस्ट करायची नाही, तर अशा पद्धतीने जाडसर मिश्रण इथे आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात असे हे जाडसर मिश्रण आपल्याला ह्या लोणच्यासाठी हवे आहे. आता आपण एक भांडे घेतलेले आहे आणि त्या साहाय्याने हे तयार झालेले जे मिश्रण आहे तर ते मोजून घेणार आहोत. आता इथे सुरुवातीला एक भांडे एवढे हे मिश्रण भरलेले आहे आणि त्यानंतर मी पुन्हा जे बाकीचे शिल्लक राहिलेले लिंबू आहे तर ते सुद्धा दळून घेणार आहे. तर आता एक भांडे जे लिंबाचे मिश्रण आहे तर ते एका कढईत काढून घेतलेले आहे आणि पुन्हा मी लिंब दळल्यानंतर पाव भांडे हे मिश्रण भरलेले आहे. इथे तुम्ही सुरुवातीला मी जसे सांगितले कितीही लिंब वापरू शकतात, तसेच लिंबू दळून झाल्यावर आपल्याला हे मोजून घ्यायचे आहे. आता एका भांड्यासाठी आपल्याला दुप्पट साखरेचा वापर करायचा आहे, म्हणून मी सर्वात अगोदर एक भांडे जे घेतले होते त्यासाठी दोन भांडे साखर घातली आहे आणि त्यानंतर पाव भांड्यासाठी अर्धे भांडे हे साखर घालून घेतलेले आहे. म्हणजेच काय, आपले हे जे लिंबाचे मिश्रण आहे तर त्या आपण एखाद्या वाटीच्या पातेल्याच्या साहाय्याने मोजायचे आहे आणि त्याच्या दुप्पट साखर इथे वापरायची आहे. यामध्येच मी दोन चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे. यामुळे या लोणच्याला रंगही छान येतो, त्याचबरोबर हे लोणचे खूप जास्त प्रमाणात तिखटसुद्धा होत नाही. त्यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ घालायचे आहे, तर इथे मी दीड चमचा एवढे मीठ घालून घेतलेले आहे. आता लाल मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक हे करू शकतात. आता हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आता आपण लगेचच याचे लोणचे न करता आपण अर्ध्या तासासाठी हे मिश्रण असंच ठेवून देणार आहोत. कारण की जर आपण लगेचच याचे लोणचे केले तर अशा वेळेस साखर ही विरघळलेली नाही तर ती कढईच्या तळाला चिकटू शकते. त्यामुळे आपण अर्धा तास हे मिश्रण असेच ठेवूया. अर्धा तास झालेला आहे. यामध्ये मी एक लिंबाचा रससुद्धा घालून घेतलेला आहे आणि पुन्हा हे मिश्रण व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचे आहे. अर्ध्या तासानंतर इथे तुम्ही बघू शकतात साखर यामध्ये बऱ्यापैकी विरघळलेली आहे. लगेचच आता ही कढई आपण गॅसवर ठेवणार आहोत. आता आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आहे आणि अशा पद्धतीने सतत हलवत हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित असे शिजवून घ्यायचे आहे. म्हणजे यामध्ये जे दळलेले लिंबू आहे तर ते सुद्धा शिजले जाईल, त्याचबरोबर यामधली जी साखर आहे ती सुद्धा विरघळायला सुरुवात होईल. अगदी आता तीन ते चार मिनिटं झालेली आहे, साखर पूर्णपणे यामध्ये विरघळलेली आहे आणि ह्या मिश्रणाला उकळीसुद्धा आलेली आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम अगदी लो करायची आहे आणि त्यानंतर या मिश्रणाचे काही थेंब आपल्याला एखाद्या प्लेटवर घ्यायचे आहे. आता हे पूर्ण आपल्याला थंड करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आता आपण चेक करणार आहोत की ह्या साखरेचा म्हणजेच या लोणच्याचा पाक झाला आहे का नाही. पूर्णपणे मिश्रण थंड झाल्यानंतरच आपण चेक करणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकतात की या मिश्रणाला चिकटपणा आलेला आहे, पण याची तार ही पूर्णपणे तुटत नाही, कारण की आता आपल्याला इथे एक तारी पाक हा तयार करून घ्यायचा आहे. पुन्हा आपण दोन ते तीन मिनिटे हे मिश्रण मीडियम फ्लेमवर असेच शिजू देणार आहोत. आपल्याला ज्यावेळेस याचा पाक चेक करायचा असतो त्यावेळेस आपल्याला गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे आणि पुन्हा आता आपण मीडियम टू हाय फ्लेमवर हे मिश्रण असे हे शिजवून घेणार आहोत. साधारणतः तीन मिनिटांनंतर मी पुन्हा हे मिश्रण चेक करणार आहे. त्यासाठी पुन्हा मी गॅसची फ्लेम अगदी लो ठेवलेली आहे आणि काही थेंब ह्या मिश्रणाचे ह्या प्लेटवर काढून घ्यायचे आहे. आता ह्या प्लेटमधले मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर पुन्हा आपण चेक करणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकतात की पूर्णपणे थंड झाल्यानंतर ह्या मिश्रणाची छान अशी एकतार आलेली आहे आणि आपल्याला अशाच पद्धतीचं हे लोणच्याचं मिश्रण इथे हवे आहे. आता तुम्ही इथे बघत असाल की हे मिश्रण बऱ्यापैकी तुम्हाला सैलसर वाटत आहे, पण जसजसे हे मिश्रण थंड होणार आहे तर ते छान असे घट्टसर सुद्धा होणार आहे. त्यामुळे आपण यापेक्षा जास्त शिजवायचे नाही. जर यापेक्षा जास्त आपण हे मिश्रण शिजवून घेतले तर थंड झाल्यावर ते खूप जास्त प्रमाणात घट्ट होऊ शकते. आता हे लोणचे जे आहे तर ते मी पूर्णपणे थंड करून घेतलेले आहे आणि तुम्ही बघू शकतात थंड झाल्यानंतर ह्या लोणच्याला खूप छान असा रंग आलेला आहे. आता आजचे हे लिंबाचे लोणचे मी उपवासासाठी केलेले आहे, त्यामुळे मी इतर कोणतेही पदार्थ यामध्ये घातलेले नाही. जर तुम्हाला उपवासाला चालत असेल तर तुम्ही यामध्ये भाजलेल्या जिऱ्याची पावडरसुद्धा हे लोणचे तयार करताना म्हणजे शिजवताना एक चमचा घालून घेऊ शकता. असे हे लिंबाचे लोणचे शिजवण्यासाठी मला सुरुवातीपासून शेवटपर्यंत दहा ते बारा मिनिटे एवढा वेळ लागलेला आहे. आता हे लोणचे करताना काय काळजी घ्यायची हे सुद्धा बघणार आहोत. लिंबाचे लोणचे करण्यासाठी लिंब ही पातळ सालीची घ्यायची, म्हणजे शिजायलाही सोपी, त्याचबरोबर या सालीमध्ये कडवटपणा सुद्धा थोडा कमी असतो.
त्यानंतर गरम पाण्यामध्ये फक्त दहा मिनिटेच आपल्याला ही लिंब ठेवायची आहेत. आणि सर्वात शेवटची पण महत्त्वाची टीप म्हणजे आपल्याला हे लोणचे करायला घेतल्यानंतर आपल्याला कुठेही पाण्याचा वापर करायचा नाही, तर आपण प्रत्येक भांडे घेताना कोरडे करून घ्यायचे आहे. असे केल्यामुळे असे हे लिंबाचे लोणचे जास्त काळ टिकते आणि हवाबंद कोरड्या काचेच्या बरणीमध्ये आपल्याला हे लिंबाचे लोणचे भरून ठेवायचे आहे. असे हे चटपटीत चवीचे चविष्ट लोणचे तुम्ही उपवासालाच नव्हे तर जेवतानासुद्धा तोंडी लावायला घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही पोळी, पराठे यांसोबतही खाऊ शकता, ब्रेडला लावूनसुद्धा हे लोणचे खाऊ शकतात. तर मग वाट कसली बघतायत, अगदी कमी वेळामध्ये झटपट बनणारे चविष्ट रसाळ असे लिंबाचे लोणचे तुम्हीसुद्धा करायला घ्या आणि हे लोणचे कसे झाले हे मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया असेच एका छानशा आणि Zakaas Recipesसोबत.